ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
समाजभूषण प्राप्त व्यक्ती, सन्माननीय व्यक्ती, विविध विभागांचे विभाग प्रमुख व कर्मचारी, चित्रकार आणि उपस्थित सर्व नागरिक बंधू भगिनींचं हृदयपूर्वक, स्नेहपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. आपण जे स्वातंत्र्य उपभोग याचा आजचा दिवस, या स्वातंत्र्याचे रक्षक आपले सीमेवरील जवान, पोलीस दल, स्वातंत्र्य दिन असा उत्सव आहे. क्रांतिकारकांची, वीर जवानांची आठवण करून देतो. स्वातंत्र्याचे स्वप्न पूर्ण झाले, आज याला 78 वर्ष पूर्ण होत आहेत. आज आपण एकूण स्वागतम शुभम स्वागतम शुभ स्वागतम सुस्वागतम माननीय नामदार श्रीमान शंभूराज विजयादेवी शिवाजीराव देसाई साहेब, मंत्री पर्यटन खनिकर्म माजी सैनिक कल्याण तथा महाराष्ट्र राज्य पालकमंत्री सातारा जिल्हा यांचं शुभागमन झाले. साहेब, आपलं मनपूर्वक स्वागत. आदरणीय पालकमंत्री महोदय यांचे शुभ हस्ते राष्ट्रध्वजारोहण समारंभ संपन्न होतोय, सुरू होतोय. तिरंगा आहे प्रतीक देशभक्ती देशप्रेमाचे, तिरंगा आहे प्रतीक देशवासियांच्या अभिमानाचे, तिरंगा आहे प्रतीक आपल्या भारताच्या अस्मितेचे.
बगाल शेष विसर्जन.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. जी केम आटा चक्की. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.
15 August भारतीय स्वातंत्र्य दिनाचा 79वा वर्धापन दिन आणि स्वातंत्र्य दिवस पूर्ण देशभर आपण उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा करतो आहे. या स्वातंत्र्य दिन सोहळ्याच्या सातारा जिल्हावासियांना मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून राज्य सरकारच्या वतीनं राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या वतीनं आणि माझ्या व्यक्तिगत देखील सातारा जिल्हावासियांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक हार्दिक सर्वप्रथम शुभेच्छा देतो. आज आपल्याला हा स्वातंत्र्य दिन देशामध्ये साजरा होत असताना जसा आपल्या जिल्ह्यामध्ये साजरा करतो आहे, या जिल्ह्याला थोर स्वातंत्र्य सेनानींची सैन्य दलातल्या थोर वीरपुत्रांची खूप मोठी ऐतिहासिक परंपरा सातारा जिल्ह्याला लाभलेली आहे. स्वातंत्र्य लढ्यामध्ये सुद्धा जिल्ह्यातल्या अनेक स्वातंत्र्यवीरांनी देश स्वातंत्र्य करण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. वेळ प्रसंगी कारावास भोगला, वेळ प्रसंगी भूमिगत राहून या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपापल्या परीनं त्यांनी प्रत्येकानं आपलं मोलाचं योगदान हा देश स्वातंत्र्य करण्यासाठी जिल्ह्यातल्या थोर सुपुत्राने दिलेला आहे. सातारा जिल्ह्याची राजकीय परंपरा सुद्धा खूप मोठी आहे. अगदी महाराष्ट्र गुजरात हे एकत्र मुंबई राज्य असताना सुद्धा या जिल्ह्याच्या सुपुत्रांनी राज्याचं नेतृत्व केलं. स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब असतील, स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेब असतील, हे मुंबई राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा राज्याचं नेतृत्व, जिल्ह्याचं प्रतिनिधित्व या ठिकाणी करत होते. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर सुद्धा सतत या जिल्ह्याचं प्राबल्य हे राज्याच्या जडणघडणीमध्ये, राज्याच्या विकासामध्ये, राज्याच्या उभारणीमध्ये, राज्याच्या प्रगतीमध्ये आपल्या सातारा जिल्ह्यानं त्या त्या काळातल्या थोर राजकीय सुपुत्रांच्या माध्यमातून खूप मोठं योगदान दिलेलं आहे. जिल्ह्याची सर्वांगीण प्रगती करण्यासाठी, कृषी क्षेत्राची प्रगती करण्यासाठी, उद्योग क्षेत्राची प्रगती करण्यासाठी, जलसिंचन विभागाची प्रगती करण्यासाठी या सगळ्या बाबींचा पायाभूत सुविधा जिल्ह्यामध्ये मजबूत करण्यावरती भर आजपर्यंतच्या जिल्ह्यातल्या सगळ्या सन्मान्य लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी दिलेला आहे. आज जिल्हा राज्यातले जे मोजके जिल्हे हे प्रगतीच्या दिशेनं दरवेळी नवनवीन टप्पे पुढे गाठतायत, त्याच्यामध्ये आपल्या सातारा जिल्ह्याचा अग्रक्रमानं उल्लेख केला जातो, याचा अभिमानानं मला या ठिकाणी उल्लेख करायचा आहे. सातारा जिल्ह्यामध्ये राज्यातलं त्या काळातलं 2000 मेगावॅट वीज निर्माण करणारं आणि 105 TMC capacity असणारं त्या काळातलं सगळ्यात मोठं कोयनेचं धरण हे आपल्या जिल्ह्यामध्ये आहे. मला आवर्जून सांगायचंय, गेली 2.5 वर्ष 3 वर्ष या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करताना, तत्पूर्वी 2019 पासून राज्यमंत्री म्हणून काम करत असताना अनेक धरणग्रस्तांच्या पुनर्वसनाचे प्रश्न हे राज्यकर्ता म्हणून माझ्या वेळोवेळी समोर आले. पण मला आवर्जून आज या स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्यामध्ये एका गोष्टीचा उल्लेख करायचा आहे की कोयनेचं धरण ज्यावेळी होत होतं तेव्हा पुनर्वसनाचा कायदा महाराष्ट्रामध्ये लागू नव्हता, पुनर्वसनाचा ऍक्टच अस्तित्वामध्ये नव्हता. पण केवळ स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांच्या एका शब्दाखातर 92 गावं, पाटण, जावली आणि महाबळेश्वर या 3 तालुक्यातली 92 गावं त्या नेत्याच्या एका शब्दावरती विश्वास ठेवून त्या ठिकाणी उठली आणि ज्या ज्या ठिकाणी त्यांना पुनर्वसनाला जागा दिल्या त्या त्या ठिकाणी जाऊन ते लोक राहिले. म्हणून त्या काळात विजेचं शॉर्टफॉल असणारं, विजेची कमतरता असणारं महाराष्ट्र राज्य होतं. पण हायड्रो पॉवर कोयनेचा झाला आणि 2000 मेगावॅट वीज आपण महाराष्ट्राला दिली. त्या काळामध्ये मुंबईला सुद्धा कोयनेच्या वीज निर्मितीतली वीज आपण देत होतो. हा सुद्धा या जिल्ह्याचा एक वेगळा इतिहास आहे. बोलण्यासारखं खूप आहे. आपल्याला आवर्जून सांगितलं पाहिजे, गेल्याच महिन्यामध्ये जागतिक वारसा स्थळांचे जे 12 गडकोट किल्ले हे युनेस्कोने या ठिकाणी नोटिफाय केले, ज्याला मान्यता दिली, त्या 12 गडकोट किल्ल्यांपैकी 11 गडकोट किल्ले हे आपल्या महाराष्ट्रातले आहेत आणि त्यातला प्रतापगड हा आपल्या सातारा जिल्ह्यातला किल्ला या ठिकाणी समाविष्ट आहे. माझ्या पर्यटन विभागाकडनं हा युनेस्कोच्या यादीमध्ये येण्याच्या अगोदरच आपण जिल्हा नियोजन समितीमधनं प्रतापगडाच्या संवर्धनासाठी त्या काळामध्ये 20 कोटी रुपये आपण मंजूर केले, त्याचं काम सुरू केलं. माझ्या अगोदरचे माननीय पर्यटन मंत्र्यांनी अफजल वध ज्या ठिकाणी झाला, शिवप्रताप दिनाचं महत्व ज्या जागेला आहे तिथे एक विविंग गॅलरी पर्यटन खात्यामार्फत या ठिकाणी त्या काळामध्ये मंजूर केली. त्याच्या दुसऱ्या टप्प्याला मी पर्यटन मंत्री झाल्यानंतर या ठिकाणी आपण चालना दिली आणि नव्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा हा कसा होता हे चित्ररूपानं शिवप्रताप दिनाच्या त्या महत्व या ठिकाणी त्या ठिकाणी समजावं म्हणून आमच्या पर्यटन विभागामार्फत त्या विविंग गॅलरीमध्ये आपण त्या ठिकाणी तो संपूर्ण इतिहास दाखवण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहे. आपण सगळ्यांनी पाहिलं, पाठीमागच्या याच महिन्याच्या याच वर्षाच्या मे महिन्यामध्ये आपण महापर्यटन महोत्सव महाबळेश्वरमध्ये घेतला. आपण सगळ्यांनी जिल्ह्यातली अनेक स्थळं अशी होती की जी स्थळं पर्यटनाच्या दृष्टीनं दुर्लक्षित होती. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी मला आग्रह केला आणि सातारा जिल्हा पर्यटनाच्या जागतिक नकाशावर आला पाहिजे याच्यासाठी आपण त्या पर्यटन महोत्सवात महापर्यटन महोत्सवाच्या माध्यमातून जिल्ह्याचं ब्रँडिंग करण्याचं काम केलं. यावर्षी ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये एक राज्यस्तरीय डोंगरी महोत्सव हा पाटण तालुक्यामध्ये माझ्या पर्यटन विभागामार्फत या ठिकाणी आपण घेणार आहे की जेणेकरून डोंगरी विभागातल्या ज्या कला आहेत, सातारा जिल्ह्याचा विचार केला तर सातारा तालुका आहे, जावली तालुका आहे, वाई तालुक्याचा पश्चिम भाग आहे, पाटण तालुका आहे, महाबळेश्वर तालुका आहे, कराड दक्षिणचा काही भाग आहे. म्हणजे 8 विधानसभा मतदारसंघापैकी 5-6 विधानसभा मतदारसंघ जवळजवळ डोंगरी आहेत आणि त्या भागामध्ये ज्या कला आहेत, जे विविध गुण आहेत तिथल्या कलाकारांमध्ये, महिलांच्या मध्ये, युवकांच्या मध्ये, ते महाराष्ट्र पातळीवरती महाराष्ट्राला माहिती व्हावे यासाठी हा डोंगरी महोत्सव या वर्षीच्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये आपण पाटणमध्ये या ठिकाणी आयोजित करतोय. सांगण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. नुकतंच मी मुंबईमध्ये एक बैठक घेतली. नेहरू गार्डन पाटणला खूप, कोयना नगरला खूप मोठे, ज्या कोयना धरणाचा मी उल्लेख केला, 105 TMCचं बॅकवॉटर आणि त्या परिसरामध्ये त्या काळामध्ये ज्या ठिकाणी कोयना धरणाच्या भूमिपूजनाला माननीय तत्कालीन पंतप्रधान नेहरू जे आले होते, ते ज्या ठिकाणी उतरले हेलिकॉप्टरनं त्या जागेला नेहरू टेकडी म्हणून या ठिकाणी संबोधलं जातं. तिथं नेहरू गार्डन 5, 10, 20, 25 वर्षापूर्वी या ठिकाणी झालं. आज त्याची अवस्था म्हणावी तितकी चांगली नाही, पण माझ्या पर्यटन विभागामार्फत 75 कोटी रुपयांचा प्रस्ताव या ठिकाणी आपण तयार केलेला आहे आणि जागतिक दर्जाचं पर्यटन केंद्र, जागतिक दर्जाचं गार्डन, वृंदावन गार्डन जसं मैसूर बेंगलोरला आहे तसं गार्डन आपण कोयना नगरच्या नेहरू उद्यानामध्ये याच वर्षामध्ये या ठिकाणी मंजूर करून तिथल्या प्रत्यक्ष कामाला सुद्धा सुरुवात करणार आहे. बॅक वॉटर स्पोर्ट्स आपण चालू केले, पॅराग्लायडिंग डोंगरी महोत्सवामध्ये केलं, बोटिंग आपण डोंगरी भागामध्ये या ठिकाणी केलं. अनेक गोष्टी आपल्याला या जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याला राज्याच्या स्तरावर आणण्यासाठी आपल्याला या पुढच्या काळामध्ये या ठिकाणी करायचे आहेत. जाता जाता मी एवढंच सांगेन की जिल्ह्याला सर्वांगीण विकासामध्ये अग्रभागी ठेवण्यासाठी मी, माझ्याबरोबर असणारे मंत्रिमंडळामधले माझे सर्व माननीय जिल्ह्यातले सहकारी मंत्री महोदय, जिल्ह्यातले सर्व माननीय आमदार, सर्व माननीय खासदार या सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही जिल्ह्याचा विकास प्रशासनातल्या माझ्या सगळ्या सहकारी अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन आम्ही जिल्ह्याला राज्यामध्ये अग्रभागी ठेवण्याचा प्रयत्न करतोय. मला अभिमान या गोष्टीचा आहे की गेल्या वर्षी आपला वार्षिक नियोजन आराखडा 671 कोटी रुपयांचा होता. यावर्षी नवं सरकार आलं, नव्यानं पुन्हा महायुतीचं सरकार आलं, मान्य फडणवीस साहेब, मान्य शिंदे साहेब, मान्य अजितदादांच्या नेतृत्वाखाली, आणि आम्ही सगळ्या लोकप्रतिनिधींनी विशेष प्रयत्न केले. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी विशेष प्रयत्न केला आणि 671 कोटी रुपयाचा प्लॅन या वर्षी आपण 744 कोटी रुपयापर्यंत या ठिकाणी वाढवलेला आहे. जवळपास 100 कोटी रुपये गेल्या वर्षीपेक्षा जिल्हा नियोजनाच्या विकासासाठी आपल्याला वाढवून मिळवण्यामध्ये आम्ही सगळे यशस्वी झालेलो आहे. जरूर आपल्या सगळ्यांचं त्याच्यामध्ये सहकार्य आहे, आपल्या सगळ्यांचं त्याच्यामध्ये योगदान आहे आणि हा जिल्हा असाच विकासाच्या बाबतीत पुढे नेण्यासाठी असंच सहकार्य आपल्या सगळ्यांचं राहावं एवढ्याच भावना या निमित्तानं व्यक्त करतो. पुनश्च एकदा आज अनेक स्वातंत्र्य सैनिक, स्वातंत्र्य सैनिकांचे परिवारजन, सैन्य दलातले निवृत्त अधिकारी, सैन्य दलातले निवृत्त अधिकाऱ्यांचे परिवारजन, असे शहीद जवानांचे परिवारजन, असे अनेक मान्यवर या 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांचं मनपूर्वक आदरपूर्वक मी या ठिकाणी स्वागत करतो. त्या सर्वांना 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. जिल्हावासियांना या 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शहीद कॉन्स्टेबल अमर शामराव पवार, मुक्काम पोस्ट बावडा, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा हे दिनांक 19 ऑक्टोबर जिल्हा नारायणपूर छत्तीसगड येथे तैनात असताना सातारा हे दिनांक 23 फेब्रुवारी 2021 रोजी देशांतर्गत सुरक्षा पाडताना क्वाड्रिपेरेसिस या ठिकाणी त्यांच्या पत्नी निशा इंगवले आणि त्यांचे वडील हनुमंत भास्कर इंगवले यांना ताम्रपट देऊन सन्मानित करण्यात. संतोष तानाजी पिसाळ, मुक्काम पोस्ट फडतरवाडी हे तालुका सातारा हे दिनांक 25 रोजी देशांतर्गत सुरक्षा संबंधी ऑपरेशन ओरिएंटेड प्रशिक्षण दर आलेले आहे. त्यांची पत्नी अनिता संतोष यांच्याकडून वीर नारी शेतकरी उत्पादक कंपनीला जलसंचय आणि बागायती लागवडी समर्थनार्थ रुपये 11,95,000चा धनादेश माननीय पालकमंत्री महोदय यांचे शुभमुसगुडे हे सर्व प्रतिनिधी उपस्थित आहेत. रुपये 11,95,000चा धनादेश ती आहे, त्याबद्दल त्यांच्या या CSR फंडातून ही रक्कम देण्यात येत आहे. नंतर जिल्हाधिकारी कार्यालय सातारा यांच्यातर्फे वीरमाता, वीरपत्नी, वीरपिता यांना शासकीय जमीन वाटप करण्यात आलेले आहे. त्यामध्ये सर्वांना जिल्हाधिकारी कार्यालय सातारा यांच्या वतीने शासकीय जमीन वाटप कार्यक्रम संपन्न होतोय.
अभिनंदन.
माननीय पालकमंत्री महोदय यांचे शुभ हस्ते.
समोर समोर.
यांना शासकीय जमीन वाटप करण्यात आलेले आहे, त्याचा सन्मान होतोय.
नागेश, ए नागेश,
त्या लक्ष्मण नाना पवार यांचे वारस वीरपत्नी सीता लक्ष्मण पवार, मौजे धोंडेवाडी सोमनाथ अरविंद तांगडे यांचे वारस वीरपत्नी श्रीमती रेश्मा सोमनाथ तांगडे, मौजे हिंगणगाव, तालुका फलटण.
आजी तब्येत आहे का बरी?
आणि जयसिंग शिंगटे यांच्या वीरपत्नी श्रीमती समिंद्राताई जयसिंग शिंगटे.
कागद कागद. आदेश आदेश. काय नाव? शिंगटे, शिंगटे. धन्यवाद, नमस्कार. शासनाचं तेच काम आहे ताई. आभार आहे, आभार आहे, धन्यवाद. बस ए बसवा.
यानंतर
हरिश्चंद्र वाघमोडे, हरिश्चंद्र वाघमोडे.
प्रथम
ठीक आहे, नमस्कार.
वनीकरण सातारा प्रथम. श्रीमती भाग्यश्री प्रमोद फरांदे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सातारा. हर्षा बाबासाहेब पाटोळे, जिल्हा माहिती अधिकारी सातारा तृतीय. सिंग पाडवी, जिल्हा रेशीम विकास अधिकारी सातारा तृतीय.
गाडे इकडे या. ते कोणाच्या हस्ते उद्घाटन करायचे ते पुढे घेऊन जावं. स्वातंत्र्य सैनिक आणि माजी सैनिक. चलो पाटोळे या या टीम या आपली सगळे येऊ दे. या बाजूला काही या.
अरे ओंकार.
Very good, very good. छान. देऊ देऊ देऊ. दिलतो ना मागच्या वर्षी पण. सगळं अडवान्स दिलं.
राहुल सर पुढे या.
धन्यवाद, अभिनंदन सगळ्यांचं, अभिनंदन.